नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. ते मस्तपैकी सकाळ आमची आहे आणि ते झालं आहे असं की कोरा चहा. आता मी टेरेसवर जाते आणि बघू, मिलिंद आम्ही दोघे गेलेत तिकडे. ए चिंगी चिंगी, अरे ये. चला आपण खेळूया, ये बाबा येणार.
आहे ना?
आणि तर
आज वेनसडे की ट्युसडे?
आज मंडे.
मंडे.
अरे स्कूल होतं ना आर्याचं.
सुट्टी आहे.
छान वाटतंय ते. थोडंसं उघडं ठेवलंय, म्हटलं तिने कोवळं ऊन घ्यावं छान. आता 1:08 वाजलेत. उघडले अर्धे. 1500 लिटरची टाकी आहे. नॉर्मली गावी एवढीच ठेवतात टाकी. आमच्या बाजूला तिकडे पण घर आहे, त्यांनी पण तेवढीच टाकी ठेवली आहे. आणि ॲक्च्युली गावी आल्यामुळे काय होतं आहे, प्रॉपर इथे कधी कनेक्शन असतं कधी नसतं, पण साधारण असतं. माझा डेटा संपला आहे, <laughs> सो मी रिचार्ज नाही केला आहे आणि तो केल्यानंतर मी व्हिडिओ अपलोड करेन असं होतं आहे. सो त्यामुळे 2-3 दिवस व्हिडिओज लेट येत आहेत. सो माझं जे चॅलेंज आहे, मी कन्सिस्टंट लाईक 30 डेज व्हिडिओ टाकणार बोलले होते, पण अशा काही गोष्टी होतात. आणि इकडे कसं आता एन्जॉय करायला आलो आहोत, सो इकडे फोकस करणं जास्त गरजेचं आहे मला वाटतं आत्ता ह्या क्षणी जे आपल्या हातात आहे. रादर दॅन नाही मला हे करायचं आहे. सो मी आत्ताचा मुवमेंट आहे तो मिस करते, बाहेर जाणं, हा परिसर एन्जॉय करणं. सो त्यामुळे मी विचार केला आता पुन्हा 2 <laughs> दिवस असा गॅप येतो आहे, 2 ते 3 दिवस, जास्तीत जास्त 4 दिवस, पण पुढचे काही दिवस मी कन्सिस्टंट राहण्याचा प्रयत्न करेन. आता ह्या गोष्टी सतत होत आहेत, अदरवाईज आपण काही गोष्टींचा मग आनंद घेऊ शकत नाही. काय पाहिजे असेल तर दुसऱ्या गोष्टी सॅक्रिफाईस कराव्या लागतात. मी आता चहा घेतला, मी कोरा चहा बनवला आहे कारण दूध आता आई जाऊन आणतील नंतर, आणि तोपर्यंत मग आम्ही आज होळी आहे, सो सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. इथे पालखी वगैरे निघते गावी, ते मला काही दाखवण्याचं म्हणजे जर दाखवायला मिळालं तर मी नक्की शेअर करेन लोक कसे करतात. आणि काल आम्ही इथे आमच्या बाजूला जे इथे टेम्पल आहे, कुठे गेलं, हां हे टेम्पल आहे, सो तिथे आम्ही गेलो होतो. तिथे भजन, भजन म्हणजे जे ज्ञानेश्वरी आहे ती वाचून दाखवतात, त्याचं पठण होतं. त्याच्या आधी गणपतीची आणि अशीच सगळ्या गुरु ज्या आहे त्यांचं नाव वगैरे घेऊन एक आरती होते गणपतीची. अशा गोष्टी होतात. विठ्ठलाची छान मूर्ती आहे, मी फोटो शेअर करेन. आणि बऱ्याच अशा काही छान छान गोष्टी आहेत इथे. रोज तर आता ह्या गोष्टी मुंबईत नाही करायला मिळत. सो इथे आल्यावरती इथे थोडासा वेळ देऊन, आणि नेटवर्क इश्यू असल्यामुळे ब्लॉग पटकन नाही अपलोड करता येत आहे. सो हे आहे आंब्याचं झाड आमच्या बाजूला. हे ॲक्च्युली इथपर्यंत पूर्ण आलं होतं, पण आम्हाला हे बांधण्यासाठी मग ते कट करावं लागलं. खूप छान होतं झाड. तिथे बघू शकता, तिथे त्याच्या या भागाला आता इथे हे नाही होतं. खूप मोठं आहे. तेवढंच या साईडला देखील होतं, पण ते कट केलं. आणि इथे या समोरच्या साईडला आमचे म्हणजे मिलिंदचे कझिन आहेत, ते देखील बांधून घेणार आहेत घर. तर त्यांचं घर इथे समोर आहे आणि काही जणांनी आता इथे बांधायला सुरुवात केली आहे. सो बहुतेक जण आता बांधतील. तर तिकडे जे समोरचे घर आहे त्यांनीच इथे हे जे ते इथपर्यंत आहे, हे जी पूर्ण बाग आहे तुम्हाला दिसते ती त्यांनी काजू, केळी हे सगळं लावलेलं आहे. खूप छान वाटतं. अजून काय काय एक्सप्लेन करू मी. आम्ही देखील अशीच झाडं लावण्याचा आमचा म्हणजे इच्छा आहे. सो विचार करतो की एक्स्ट्रा जागा जर इथे घेता आली तर ते आम्ही घेऊ आणि त्यामध्ये ते प्लांटेशन करू. अदरवाईज आमच्या जे आवारात जेवढी जागा आहे तेवढ्यात आधी जे काही करता येईल ते करू आणि मग एक्स्ट्रा जागा घेऊन काजू, केळी आणि माडाची झाडं लावण्याचा आम्हाला तरी म्हणजे हेतू आहे आमचा, की त्यासाठी मेन म्हणजे काय ना, गावी आपलं स्वतःचं सगळं प्लांटेशन करून आपण ते त्याचा आस्वाद घ्यावा रादर दॅन बाहेरून गोष्टी घेण्यापेक्षा. सो तोच हेतू आहे आमचा. आंब्याचं देखील झाडं छान लावावे. ह्याला तर मोहर येत नाही आहे कदाचित, हे तसं नाही आहे झाड. सो आता मी खाली जाते, बघू मुलांना थोडंसं फ्रेश करेन. आर्या तर मिलिंदसोबत काम करते, तिला तर खूप मजा येते. आरूला घरात कधी काम तर असं सांगितलं तर इकडचं तिकडचं काही करायला नको, पण आता इथे येऊन ती मस्तपैकी झाडू घेऊन अंगणात लोटते. आणि मुलांना थोडंसं बरं वाटतं जर चेंज मिळाला तर. सो मुलांच्या दृष्टीने पण आम्हाला थोडंसं बरं वाटतं. बघूया अजून 1-2 दिवस आम्ही राहू, मस्त वाटतंय. कारण नवीन असतं ते छानच वाटतं, पण या इकडे मोकळ्या हवेत ॲक्च्युली छान वाटेल, कोणालाही छान वाटेल. रोजची हवा, रोजचा जो आपला एक दिनचर्या असते, अंगण लोटायचं, शेणाने सारवायचं, तरी काय काल आईने ते शेणाचं म्हणजे पाणी असं शिंपडून समोरची जागा थोडीशी तशी सारवली तसं, आणि खूप छान वातावरण आहे. आईवडिलांना देखील खूप आवडले. आता काही गोष्टी घरातल्या का मी काल खूप बाजार के म्हणजे बाजारात गेलो, खूप साऱ्या वस्तू आणल्या. गणेश पूजन झालं आणि जवळजवळ एक 5-6 हजाराचं म्हणजे खरेदी झाली एक ॲट अ टाईम. कारण आता नवीन घर आहे, सगळ्या गोष्टी इथे घ्याव्या लागत आहेत. तरी अंथरूण वगैरे आम्ही मुंबईवरून येताना आणलं होतं थोडंफार. आता इथे गाद्या घ्याव्या लागतील, गाद्या, उशा, खाण्यापिण्याच्या वस्तू थोड्याशा आणि स्टोरेज बॉक्सेस जे असतात ते देखील इथे बघावे लागतील. काही चहा आणि दूध बॉईल करायचे एक दोन टोप घ्यावे लागतील आणि जेवणासाठी एक कुकर किंवा टोप, अशा काही गोष्टी आम्हाला घ्याव्या लागतील. सो आज बघू बा, मी बाजारात जाऊ, नाश्ता वगैरे करून बघू कसं होतं आहे. सगळं मी शेअर करेन तुमच्याबरोबर. आणि खूप खूप आज होळी पण आहे, सो खूप छान वाटतं आहे. तुम्हा सर्वांना पुन्हा होळीच्या शुभेच्छा. आणि पुढे ब्लॉग मी आता कंटिन्यू करेन, जे काय असेल ते मी शेअर करेन. I hope हे सगळं तुम्हाला आवडेल. सो आता मी मैत्रीला खाली घेऊन जाते. चला मैत्री, चला. आता मैत्रीला मी खाली घेऊन जाते आणि मग पुढचं शेअर करेन त्यांच्यासोबत. चल.
कोणत्या?
बाबू, लुक ॲट here.
Main road आहे ना तो.
कुठे चाललो आपण? जय जय बाप्पा करायला.
हा मंगळवार
मी पिशवी घेतली ना?
मी नाही, पप्पानी घेतली.
घेतली आहे ना नारळाची? हां.
हा, मंगळ.
ओके, जिओचा टॉवर बोलायला आवडत नाही वाटतं त्याला.
नाही नाही, तसं नाही झालं. म्हणजे तो म्हणतो एवढा काय मोठा मी नाही, गोवा आता नाही, हो नाही.
नाही, आहे, त्याचे पाय जमिनीवरच आहेत.
हा, एवढी ओढ आहे म्हणते त्याला हे.
आम्ही चाललोय देवदर्शनाला. बाबू छोट्या छोट्या टोपी घालून. तू हात काढ ना प्लीज, नको तिला टॉर्चर करू.
मी नाही टॉर्चर करत तिला.
ओरडू नको. ही आर्या अशी मस्ती करते.
नाही, मी नाही मस्ती करत आहे.
दिसतंय, दिसतंय, बघ कशी करते.
नाही.
तू शांत राहा ना तू.
जा.
अगं मी मस्ती करते, मी मस्ती करते, पण तू शांत तर राहा. Baby, baby.
Yes, baby. Yes, Chanama.
Eating sugar?
No, Chanama. Are you sure?
Sure?
Yes, Chanama. Open your mouth. Ha, ha, ha.
अरे वा, अरे जॉनी जॉनी वाला बोलूया आपण हा?
Johnny.
तू विचार तिला. No papa.
No. Are you sure? Yes. Papa. Open your mouth. Ah, ah, ah.
स्वतः मी इथे पोचलो आहोत देवी जुगाई आई मंदिरात, जुगाई मंदिरात. द्या अरे अर्ध. इथे असा आजूबाजूचा परिसर आहे, आतमध्ये आहे.
चल पटापट.
आम्ही तिथे गाडी पार्क केली आहे. इथे चालत चालत ऊन खूप आहे. बरोबर 12:30 झालेत. आम्ही इथे पाया वगैरे पडतो आणि मग इथून नारळ वगैरे ठेवून आम्ही निघू.
माझ्या मावशी.
देवीच्या मंदिराची इथे सुरुवातीलाच हे आहे. इथे खराब झालं ते त्यांनी सूचना केली.
सो आता देवदर्शन झालं आहे आमचं देवीचं. आम्ही आता निघतो. थोडासा परिसर इथे बघतोय आम्ही की मग निघू. छोटे छोटे मंदिर आहे तिथे. ते पाठी पण एक मंदिर आहे. तर I think मंदिराचं एक पुनर्वस, काय म्हणतात त्याला, रिनोव्हेशन चालू आहे इथे.
काम चालू.
बसते.
या ठिकाणी दुधाळी प्रदूषण तसेच दुधाळीच्या प्रदूषण उपलब्ध आहे, तरी कृपया नोंद घ्या.
सत्ता उभी कर, सर्व सत्ता उभी कर, महाराजांचा खरा उभा कर, मार्गाला उभा कर, उभा कर, त्यांचा दाब उभा कर, बाळाबाबा सालाबादाप्रमाणे शिमगावचो तसेच भजनांच्या समाचार दे, सुखशांती दे.